नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. datta jayanti आली आहे चौदा तारखेला, तर दत्त जयंतीनिमित्त मी पारायणाला बसणार आहे. म्हणजे स्वामीच माझ्याकडून ते पारायण करवून घेणार आहेत. पारायणासाठी मी काही खरेदी केली आहे, तर तेच मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. तर पारायणासाठी अखंड दिवा लागतो. अखंड दिवा आपल्याला सात दिवस तेवत ठेवायचा असतो. पारायणासाठी मी मातीचाच दिवा वापरते, कारण की माझ्याकडे जो दिवा आहे देवाऱ्यामध्ये तुम्ही बघताय, तर, तर अशा प्रकारचा दिवा मी पारायणासाठी पण आणला होता. पण तो दिवा मला वात वर खाली त्याची करता येत नाही, म्हणजे मला वात संपत आली की वर ओढता येत नाही, ते खूप माझ्यासाठी डिफिकल्ट होतं. तर मग दिवा विझतो, तर त्यामुळे मी मातीचा पंतीचा जो जो दिवा असतो मातीचा, तोच दिवा मी लावते. मग रात्री झोपत्यावेळी फॅन वगैरे जर चालू करायचा असेल तर त्यावर मी एखादं ते ताम्हण असतं ना, देवाला आपण देवासाठी जे ठेवतो, तर त्या प्रकारचं ताम्हण मी त्या दिव्यावर झाकून देते, म्हणजे पायरीवर ठेवते आणि थोडं वर अंतर ठेवून ते वरती मी झाकते. तर तो दिवा मग अखंड तशा प्रकारे मी तेवत ठेवू शकते. आणि जो पितळेचा दिवा असतो ना, तर तो माझ्याकडून काही होत नाही, तर त्यासाठी मी हा दिवा आणलेला आहे. तर खूपच चांगला दिवा आहे. आणि वातसाठी तर वात ज्यांना म्हणजे माझ्यासारख्या ज्या असतात ज्यांना वात वर ओढणं जमत नाही, तर त्यांच्यासाठी तर एकदम बेस्ट दिवा आहे. खूप चांगली क्वालिटी आहे, ब्रासमध्ये हा दिवा आहे. आणि जी वात असते ना, ती आपण वर खाली ते त्यांनी जे एक पिन दिलेले आहे त्याच्या मदतीने आपण वर खाली ती वात करू शकतो, ॲडजस्ट करू शकतो. वात जर संपत आली असेल तर तिला आपण ती पिन फिरवून, ती फिरकी फिरवून ती वात आपण वर पण करू शकतो. जास्त वर झाली असेल तर तिला खाली पण आणू शकतो. आणि तेल पण त्यामध्ये भरपूर बसतं. आणि आपण सारखं सारखं देवाच्या समोरच असतो, दिवसभर आपला पारायणातच जातो, संध्याकाळी परत आणि आपण सेवेसाठी बसतो. तर सकाळी आपण तेल घातलं तर रात्री झोपत्यावेळी आणि थोडंफार तेल घातलं म्हणजे ते सकाळपर्यंत दिवा काही विझणार नाही आणि तेल पण त्यातलं संपणार नाही. तर एवढा दिवा बास होतो आपल्याला दिवसभरासाठी, त्यामध्ये तेल राहू शकतं. आणि अशा प्रकारची काच पण आहे की हवा वगैरे लागला किंवा वारा लागून फॅन वगैरे आपण चालू केला तर दिवा बुजणार सा बुजणार नाही. घरामध्ये आपण झोपताना फॅन हा लावतोच, बिना फॅनचं कोण कोणालाही झोप येतच नाही घरामध्ये. तर फॅन हे घरामध्ये लावावंच लागतं. तर त्यासाठी ही काच आहे. काच जर आपण वरती दिव्याच्या वर बसवली ना, तर कितीही वारा आला आणि कितीही जोरात आपण फॅन चालू केला तर दिवा काही विझणार नाही. तर अशा प्रकारे दिव्याच्या सेफ्टीसाठी आपण ही काच त्यावरती लावायची आहे. ही काच काही वेगळी घ्यायची गरज नाही. ही काच आणि हा दिवा सगळं ते एकत्रच मला मिळालेलं आहे. तुम्हाला जर हा दिवा पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. तुम्हालाही पारायणात जर असं जमत नसेल, तुम्हालाही या दिव्याची जर गरज असेल तर कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला हा दिवा उपलब्ध करून देईन.
तर बघू शकता तुम्ही. आणि ब्रासची क्वालिटी खूपच छान आहे, खूप पातळ आहे, अशा प्रकारचं पण नाही, खूप छान क्वालिटी आहे ब्रासची पण. खूप चांगला दिवा आहे. म्हणजे कुठल्याही प्रकारची आपल्याला टेन्शन नसते गुरुचरित्रमध्ये. आपल्याला झोपलो तरी पण आपण टेन्शनमध्ये असतो की दिवा विजेल काय, दिवा विजेल काय, सगळं सगळं लक्ष आपलं त्या दिव्यावर असतं. म्हणजे मा-, मला माझ्या बाबतीत तर तसं होतं, तर त्यामुळे मला ते बेस्ट वाटलं. तर तुम्हालाही तसा दिवा हवा असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. आणि मला हा कलश अशा प्रकारे तांब्या हवा होता, कारण की मी प्रत्येक वेळी जो पारायणात तांब्या ठेवते म्हणजे कलश जो भरते तो आता गुरुवारच्या पूजेसाठी लागणार आहे. तर अशा प्रकारचा मी एक तांब्या पण घेतला आहे गुरुवारच्या पूजेसाठी. जरा वेगळी डिझाईन वाटते ह्याची. आणि वरून जे त्याचं तोंड आहे ना तो पसरट आहे, तर नारळ त्यामध्ये सहज बसू शकतं, खूप पसरट आहे वरून. तर कधी घेताना तांब्यावरून पसरट असावा अशा प्रकारचा घ्यावा. आणि ही छोटीशी डबी, ही डबी मी कशासाठी घेतली असेल सांगा बघूया. त्यावरती ओमचं पण असं चिन्ह आहे. तर ही डबी मी घेतलेली आहे स्वामींना खडी साखरेचा नैवेद्य ठेवण्यासाठी. खडी साखरेचा नैवेद्य आपण ठेवतो, पण त्यामध्ये कसं एखाद्या वेळेस काहीतरी धुरळा म्हणा किंवा काही ना काहीतरी असं म्हणजे घाण पडतंच ना त्यामध्ये. घरामध्ये जर हवा वगैरे काहीतरी आपण फॅन चालू केला तर धुरळा वगैरे थोडंफार काही ना काहीतरी पडतंच त्यामध्ये. तर ते झाकून ठेवावं यासाठी मी ती डबी घेतलेली आहे आणि खूपच मला आवडली ती डबी, खूप छान वाटली मला. तर उद्या पारायणामध्ये मी ही डबी खडीसाखर भरून त्यामध्ये ठेवेन, खूप छान दिसेल ती. आणि गंगाजल आहे घरामध्ये, तर ते गंगाजल मला ह्या कमंडलूमध्ये भरून ठेवायचं आहे आणि हे कमंडलू देवघरात ठेवायचं आहे, कारण की गंगाजल मातेला पण आपण पूजतो, तर गंगाजल ह्यामध्ये भरून मला मंदिरात ठेवायचं आहे, कारण की म्हणजे आपल्याला जेणेकरून त्या गंगा मातेची पूजा करता यावी, ह्यासाठी मी हे छोटं कमंडलू ठेव घेतलेलं आहे. ह्याची पण क्वालिटी खूप छान आहे, जड आहे हे, वरती झाकण पण आलेलं आहे आणि ह्यामध्ये आपण गंगाजल भरून ठेवू शकतो. खूपच छान आहे गंगाजल. आणि सगळ्यात छोटी साईज होती ती, त्यामुळे तेवढं मोठं मी घेतलेलं आहे. ह्यापेक्षा पण छोटं मला पाहिजे होतं, कारण की मंदिरामध्ये भरपूर अशा वस्तू असल्या की खूप असं अडचण होते, त्यामुळे छोटं पाहिजे होतं, तर ती शेवटची साईज होती. आणि हा आणखीन एक तांब्या आणि वाटी मी घेतलेली आहे. मंदिरामध्ये तुम्ही बघतायच माझ्याकडे तांब्या आणि वाटी आहे, पण इतर कुठली पण आपण पूजा घालतो, आता गुरुवारची म्हणा, गणपती बाप्पांना बसवतो, तर तेव्हा तांब्या आणि वाटी नसते माझ्याकडे ठेवायला, तर म्हणून मी एक्स्ट्रा एक तांब्या आणि वाटी घेतलेली आहे. आता स्वामींचं जे मंदिरातलं आहे तेच मी पारायणासाठी ठेवणार आहे. गुरुवारच्या पूजेसाठी मी ते तांब्या आणि वाटी ठेवेन.
आणि तुम्हाला मी कधीतरी व्हिडिओ दाखवेन की इथे किती म्हणजे कारखाना आहे आणि त्या कारखान्याचा किती काळा धूर निघतो, किती राख पडते इथं. आणि तांब्या पितळेची भांडी तर एवढ्या लवकर काळी पडतात ना, सकाळी जर घासून ठेवली असेल तर संध्याकाळी लगेच काळी पडतात. जे कोणी कारखान्याजवळ असतील त्यांना माहिती असेल. तर त्यासाठी स्पेशली मी ओतारीमध्ये गेले आणि ओतारीमधून त्यांच्याकडून ही पावडर घेतलेली आहे. त्यांना सांगून म्हणजे पॉलिश तुम्ही करता तर कशाने करता, तर ते म्हटले की आमच्याकडे ॲसिड असतं आणि मशीनवर आम्ही ते ॲसिड लावून परत घासून वगैरे करतो. पण जेव्हा आपण मूर्तींची स्थापना करतो, जेव्हा त्यांच्यात प्राणप्रतिष्ठा करतो, तर नंतर त्यांना तशा पद्धतीचं ॲसिड लावून पॉलिश करू शकत नाही. तर तशा मूर्तींना आपण परत करायचं नाही. देवघरात जी मूर्ती आपण स्थापन केलेली आहे तर त्यांना परत आपण पॉलिश करायचं नाही, ते म्हटले ॲसिडनं.
ही पावडर तर आता घेतलेली आहे, पण कसा याचा रिझल्ट येतो हे ते आता वापरल्यावरच कळेल. तर अशा प्रकारे मी पारायणानिमित्त छोटीशी शॉपिंग केलेली आहे, खरेदी केलेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.